हे तुझ्या याच्यात फोटो काढून पाठवून मला.
चालू आहे ना?
Photo, photo.
हो, सगळं काढ. देवराम शेठ, फेटा एकदम भारी आणलाय, कडाक.
माणूसच भारी आहे ना.
फेटा बांधलाय पण किती भारी आहे.
हे काय मी गुच्छ आणला होता दादा, हडसरकेश्वरचे बोलले होते का मला हार घाला आणि मी तुम्ही आमदार नाही, तुम्हाला हार घालू. हे सगळे आले कार्यकर्ते. युवराज ये ना इकडे. युवराज.
हे युवराज ये ना बाबा.
अरे अरे ये ना युवराज.
ये ये.
देवराम शेठ, दादांना काय शुभेच्छा द्या?
इकडून ये.
तुम्ही आज इथं आलात, तुम्ही स्वतः उमेदवार होते, दादांना काय शुभेच्छा द्या?
दादा खरं तर गेल्या अनेक वर्षापासून जुन्नर तालुक्याचं मंत्रिपदाचं स्वप्न जे आहे ते अपूर्ण आहे. दादा जर जुन्नर तालुक्याचं मंत्रिपद दादा आणले किंवा झाले तर निश्चितपणे दादा जुन्नर तालुक्याचा बदल घडवतील असं मला अपेक्षा आहे.
खुशी खुशी.
खुशी खुशी.
ए, एक फोटो काढ ना.
हा, फोटो काढ.
हे घे तर माझ्या याच्यात काढ.
या शब्दात राज्यात फेमस करा.
हा.